नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत, आयुष्यात कधीच आजारी पडायचे नसेल तर ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. चला तर मग जाणून घेऊयात अशा कोणत्या गोष्टी आहेत जे आपण नेहमी लक्षात ठेवले पाहिजेत. तर आपली पहिली टीप आहे सकाळी लवकर उठणे. सकाळी लवकर उठणे हे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. सकाळच्या वेळेस हवा स्वच्छ आणि शांत असते, ज्यामुळे शरीर आणि मन दोन्ही ताजेतवाने होतात. लवकर उठल्याने शरीराची प्रतिकारक्षमता वाढते. दुसरी टीप आहे योगा किंवा प्राणायाम. याचा शरीरावर आणि मनावर सकारात्मक परिणाम होतो. योगा केल्याने शरीर लवचिक होते, तर प्राणायाम केल्याने श्वासाच्या हालचालीवरती नियंत्रण राहते. हे एक अत्यंत प्रभावी साधन आहे ज्यामुळे मानसिक तणाव दूर होतो. तिसरी टीप आहे कोमट पाणी पिणे. सकाळी उठल्यावर कोमट पाणी पिणे खूप फायदेशीर ठरते. चौथी टीप आहे प्रत्येक 2-3 तासांनी खाणं. दिवसभरात छोटे छोटे आहार घेतल्यास शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतात आणि रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. पाचवी टीप आहे ताज्या फळांमध्ये विविध जीवनसत्वे असतात, त्यामुळे रोजच्या आहारामध्ये ताजी फळांचा समावेश करणं आवश्यक आहे. तसेच आपली सहावी टीप आहे कच्ची फळं आणि भाज्या खा, त्यामुळे पचनक्रियेमध्ये सुधारणा होते, तसेच आपल्या आतड्यांचे कार्य सुरळीत होते. सातवी टीप आहे तांदूळ कमी खा आणि पूर्ण धान्य खा. तांदूळ हे मुख्यतः कार्बोहायड्रेटने भरलेले असते, जे शरीरातील साखरेची पातळी वाढवू शकते. पूर्ण धान्यामध्ये फायबर, व्हिटॅमिन्स, आयर्न, मिनरल यांसारखे पोषक तत्वे अधिक प्रमाणात असतात, जे तांदळात नसतात. आठवी टीप आहे साखर आणि तूप याचे मर्यादित प्रमाणात सेवन करणे आरोग्यासाठी उपयुक्त आहे. नववी टीप आहे रोज 30 मिनिटे चालणे किंवा व्यायाम करणे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे, त्यामुळे आपला मानसिक तणाव दूर होतो. दहावी टीप आहे ताण कमी करण्यासाठी. ताणतणाव हे शरीरासाठी आणि मनासाठी हानिकारक आहे. ताणतणाव कमी केल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो, एकूणच शरीरातील ऊर्जा स्थिर राहते. 11वी टीप आहे रात्री पुरेशी झोप घेतल्यास शरीराला आणि मनाला आवश्यक विश्रांती मिळते. रात्री 7 ते 8 तासाची झोप ही आवश्यक आहे.
12वी टीप आहे, मसालेदार आणि तेलकट अन्न टाळा. अतिरिक्त मसालेदार आणि तेलकट अन्न शरीरासाठी हानिकारक असते. 13वी टीप आहे, किमान 8 ग्लास पाणी प्या. शरीराच्या योग्य कार्यासाठी पाणी अत्यंत महत्त्वाचे आहे. दररोज किमान 8 ग्लास पाणी पिल्याने शरीर हायड्रेटेड राहते, पचनक्रिया सुधारते आणि विषारी घटक बाहेर टाकले जातात. 14वी टीप आहे, धूम्रपान आणि मद्यपान हे आरोग्यासाठी हानिकारक आहेत. 15वी टीप आहे, हिंगाला आयुर्वेदिक गुणधर्म आहे, त्यामुळे ते पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. हिंगाचे नियमित सेवन केल्याने आतड्यांचे कार्य सुधारते. याशिवाय जिरे हे नैसर्गिक पाचक आहे. जिऱ्याच्या सेवनाने पचनक्रिया गतिमान होते. 16वी टीप आहे, फायबर हे आपल्या आहारातील एक महत्त्वाचे घटक आहे. फायबरयुक्त अन्न खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते आणि आतड्यांच्या कार्यावर सकारात्मक परिणाम होतात. 17वी टीप आहे, चहा आणि कॉफीमध्ये कॅफीन असतात, ज्यामुळे तात्पुरती जागृती येते, पण याचे अतिसेवन शरीरावर विपरीत परिणाम करू शकतात. 18वी टीप आहे, प्रोटीन हे शरीराच्या उभारणीसाठी आवश्यक असणारं पोषक तत्व आहे. प्रोटीन शरीरातील स्नायूंच्या उभारणीसाठी, दुरुस्तीसाठी आणि देखभालीसाठी महत्त्वाचे असते. प्रोटीनच्या कमतरतेमुळे थकवा, स्नायूंची कमजोरी, हाडांचे आरोग्य बिघडते. त्यामुळे प्रोटीनचा समावेश आहारामध्ये करणं गरजेचं आहे. 19वी टीप आहे, हंगामी भाज्या खाणं आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. हंगामी भाज्या ताज्या असतात आणि त्यामध्ये नैसर्गिकरित्या मिळणारी पोषक तत्वे जास्त प्रमाणात असतात. 20वी टीप आहे, तणाव हा मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी हानिकारक असतो. तणाव कमी करण्यासाठी मित्रांसोबत वेळ घालवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्या जवळच्या व्यक्तीसोबत बोलल्याने तणाव कमी होतो. जी गोष्ट आपल्याला आनंद देते त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. 21वी टीप आहे, ओव्हरवर्किंग असणं देखील आपल्याला शरीराला थकवा देऊ शकतं. त्यामुळे शरीराला आणि मनाला विश्रांती दिल्याने आपली कार्यक्षमता वाढते, तणाव कमी होतो आणि एकंदर आरोग्य सुधारते. आठवड्यातून काही वेळ स्वतःसाठी काढणं आणि आराम करणं मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे. 22वी टीप, दुधाचे पदार्थ हाडांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असतात, कारण की त्यामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन डी असते. परंतु दुधाचे पदार्थ जास्त घेतल्यास चरबी वाढू शकते. 23वी टीप, रागी आणि नाचणी हे दोन धान्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आणि पोषक तत्वे असतात, जे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकतात आणि शरीराला शुद्ध करतात.
24वी टीप आहे, मिठाच्या अतिसेवनामुळे शरीरातील सोडियमची पातळी वाढते, ज्यामुळे रक्तदाब वाढतो. उच्च रक्तदाब हे हृदयविकाराचं मुख्य कारण आहे. त्यामुळे रोजच्या आहारामध्ये मिठाचा वापर हा कमी असावा. 25वी टीप आहे, नियमित रक्त तपासणी केल्यामुळे आपल्या शरीरातील विविध घटकांची स्थिती तपासता येते. यामुळे विविध आजारांचे निदान लवकर लागते आणि योग्य उपचार मिळू शकतो. 26वी टीप आहे, सूर्यप्रकाश हा व्हिटॅमिन डी मिळण्याचा नैसर्गिक स्रोत आहे. व्हिटॅमिन डी हे हाडांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण की ते शरीरातील कॅल्शियम शोषण वाढवते. त्यामुळे सकाळच्या 8 ते 10 वाजेच्या वेळेस सूर्यप्रकाश घेणे फायदेशीर ठरते.
27वी
टीप, पारंपरिक स्वयंपाक म्हणजे आपल्या पूर्वजांनी तयार केलेले पोषण मूल्यांचे परिपूर्ण अन्न. त्यामुळे पारंपरिक स्वयंपाकात पद्धतीत अन्नाचे सर्व नैसर्गिक गुणधर्म टिकून राहतात, ज्यामुळे ते अधिक पौष्टिक ठरते. 28वी टीप, रात्री उशिरा जेवल्यानंतर पचनसंस्थेवरती ताण येतो. झोपण्याच्या आधी अन्न पचन होण्यासाठी शरीराला वेळ लागतो. त्यामुळे रात्री हलकं आणि वेळेवर खाणं खूप महत्त्वाचे आहे. झोपण्याच्या 2-3 तास आधी जेवण करणं सोयीस्कर आहे. 29वी टीप, सकारात्मक विचार आणि दृष्टिकोन वाढवणं मनासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी मेडिटेशन, साधना, सकारात्मक पुस्तकं वाचणं हे गरजेचं आहे. 30वी टीप आहे, आले आणि लसूण हे आपल्या आहारातील दोन प्रभावी औषधी घटक आहे. नियमित आले आणि लसणाचा आहारात समावेश केल्यास सर्दी, खोकला आणि इतर संक्रमणापासून संरक्षण होते. 31वी टीप, झोपण्यापूर्वी गरम दूध किंवा तुळशीचा काढा घेतल्यास शरीराला विश्रांती मिळते. 32वी टीप, घरचं ताजं, शुद्ध आणि पौष्टिक अन्न खाल्ल्यास शरीराला पोषण मिळते आणि रोगप्रतिकारशक्ती टिकून राहते. 33वी टीप आहे, तुळशीच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात, ज्यामुळे तुळशी रोगप्रतिकारशक्ती वाढवते. त्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि आपली रोगप्रतिकारक क्षमता मजबूत होते. त्यामुळे रोज 2-3 तुळशीची पानं चघळणे आवश्यक आहे. 34वी टीप आहे, उपवास करणे. उपवास केल्याने शरीरशुद्धी होते आणि वजन नियंत्रित राहते. 35वी टीप आहे, कामामुळे होणारा तणाव कमी करा. आजच्या डिजिटल युगात डोळ्यावरती होणारा तणाव खूप वाढला आहे. त्यामुळे डोळ्यांचा विविध त्रास उद्भवत आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये व्हिटॅमिन ए असलेले पदार्थ जसे की गाजर, केळी, पपई याचा समावेश करा, जेणेकरून डोळ्याचे आरोग्य चांगले राहील. 36वी टीप आहे, स्वतःसाठी वेळ काढा. नियमितपणे स्वतःसाठी वेळ दिल्याने एकूण मानसिक आरोग्य सुधारता येते.